नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आज आहे मंगळवार. हा मंगळवारचा व्हिडिओ आहे आणि म मंगळवारी होती ती म्हणजे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर त्यामुळे मी सकाळी मस्त लवकर उठली आहे, मस्त फ्रेश झाली आहे. आणि सर्वप्रथम मी जे काम करते ते म्हणजे झाडांना पाणी द्यायचं. कारण की सकाळी उठलं ना मी पहिलं झाडांना पाणी मारते. आपण कसं रात्रभर जा झोपलेलो असतो आणि सकाळी उठल्यावर फ्रेश झाल्यावर पाणी पितो, कारण की आपल्याला तहान लागलेली असते. तसंच झाडांचं देखील असतं. झाडं पण रात्रभर झोपतात, त्यांना सकाळी पाण्याची खूप गरज असते. आणि आता पावसाळा चालू झाल्यापासून आहे ना मी जास्त पाणी नाही घालत, कारण की तुम्ही बघू शकता आमच्या इथे ऊन अजिबात नसतं. त्यामुळे <laughs> माझ्याकडे फुलांचं एक पण झाड नाही आहे आणि ही सगळी शोचीच झाडं आहेत माझ्याकडे आहेत ती. आणि झाडांवर पाणी मारल्याने काय होतं, जी रात्रभर धूळ वगैरे असते ती दिवसभर ती सगळी निघून जाते झाडांची, पानांची, आणि पानं एकदम हिरवीगार टवटवीत दिसतात. त्यामुळे असा स्प्रे भेटतो डीमार्टमध्ये, मी तुम्हाला मध्ये पण दाखवलेला. तर तुम्ही हा स्प्रे घेऊन या, त्यांनी खूप छान बघा प्रेशरने पाणी जातं ना, त्यामुळे पूर्ण धूळ निघून येते. आणि पाणी वगैरे घालून झालं ना तर झाडांना नेहमी तुम्ही म्हणजे प्रेमाने बघा किती छान वाटतं. असं वाटतं झाडं आपल्या संगती बोलत आहेत. आणि जी सुकलेली वगैरे पानं वगैरे असतात ना ती नक्की काढत जा. त्यामुळे काय होते, नवीन ग्रोथ येते, झाडांना नवीन पालवी येते. पण जुनी जर ती असतील सुकलेली तर एक सुकलं ना तर सगळी सुकत सुकत जातात. तर आज मस्त अंगारक संकष्टी चतुर्थी आहे आणि मस्त अशी पूजा पण करणार आहे मी. ही बघा गणपती बाप्पाची छान अशी पूजा झालेली आहे माझ्या आजची. मस्त दुर्वांची माळ वगैरे गणपती बाप्पांना केलेली मी. आणि बाजूला आहे ना मी उंदीर मामा पण ठेवलेत छोटेसे, बघा किती छान वाटतात. आणि आज उपवास आहे माझा, बहुतेक लोकांचा उपवास अस असतील आज. आणि ह्या सहा महिन्यातल्या असतात ना अंगारका वगैरे, ते उपवास पकडते मी. दर महिन्याची संकष्टी नाही पकडता येत मला, पण सहा महिन्याची मी पकडतच असते. आणि आज बेत आहे तो म्हणजे साबुदाण्याची खिचडीचा, कारण की पूर्ण उपाशी मग जमत नाही, चक्करसारखं वगैरे होतं, कारण की आपल्याला रोज खायची सवय असते आणि एक दिवस असा पूर्ण गॅप पडला तर मग ते एकदम कसतरी होतं. त्यामुळे ना साबुदाण्याची खिचडी करते मी मस्त. आणि प्रत्येकाची साबुदाण्याची खिचडी करण्याची पद्धत वेगळीच असेल.
गावाला तर खिचडी करायची ना माझी आजी, मस्त त्यात बटाट्याचा किस असायचा सुकलेला, वर्षभर ती साठवून ठेवायची आणि सुकून वगैरे, आणि तो किस ओला करून टाकायची खिचडीत. आमच्या इकडे पुण्याला आहे ना खूप छान असं करतात खिचडी, मला लय आवडते ती. आणि इथे तर माझ्याकडे नाही आहे तसं काय, त्यामुळे मी याच्यामध्ये मस्त मिरची वगैरे टाकून आणि थोडं जिरं पण टाकलं आहे. काय होतं माहिती आहे का, मी कधीतरीच उपास पकडते आणि खिचडी खाल्ली ना ते एकदम पोटात जडजड होतं, तर त्यामुळे मी त्याच्यात जिरा टाकते का तर ती खिचडी पचावी म्हणून. नाही तर आपण उपास धरायचा मग आजारी पडायचं, त्याला काही अर्थ नाही, म्हणून थोडं जिरं टाकते मी. आणि आपण असं बघायला गेलो तर तुम्ही देवाच्या ठिकाणी जा, तुमचा उपवास असू दे, तुम्हाला जर त्यांनी खिचडी दिली ना त्यात जिरं नक्की असतं टाकलेलं. बघा तुम्ही कधी गेला असाल तर बघा महाशि महाशिवरात्रीला किंवा याला गणेश चतुर्थीला तुम्ही मंदिरांमध्ये जाता तेव्हा तिथं ना प्रसादी देतात खिचडी, साबुदाण्याची खिचडीचा, त्यात जिरं हे नक्की असतं. तर मी ना हे बटाटे पहिले उकडून घेतलेले. कधी कधी कापतो आपण बटाट्याच्या कापा आणि त्याचं त्याला ना फ्राय करतो, ती पण छान लागते साबुदाण्याची खिचडी. पण मला ना हीच अशीच आवडते, बटाटे उकडून वगैरे ना त्याचं त्या कुस्करून ते छान लागतात खिचडीमध्ये, एकजीव होते ती पूर्ण साबुदाण्याची खिचडी. तर त्याच्यामध्ये थोडे शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकताना नेहमी लक्षात ठेवायचं की ना जास्त बारीक नाही करायचं ते शांग शेंगदाण्याची पावडर, नाहीतर ते बरोबर नाही लागत. शेंगदाण्याची खिचडी सॉरी साबुदाण्याची खिचडी करताना आहे ना नेहमी त्या शेंगदाणे थोडे थोडे अर्धे थोडे बारीक असे लागले पाहिजे. तर साबुदाणे मस्त असे फुगलेत, रात्रभर मी फुगत ठेवलेले, मस्त टवटवीत फुगलेत आणि ही झाली आहे ती मस्त अशी छान खिच साबुदाण्याची खिचडी. ती तुम्ही दहीबरोबर खा किंवा मला लिंबूबरोबर आवडते, त्यामुळे मी लिंबूबरोबर खाणार आहे. आणि नंतर मग संध्याकाळी ना हा आमचा कोहळा बांधलेला होता तो खराब झालेला. कोहळा हा शनिवारचाच बांधतात, पण आज खराब झाला म्हणून आम्ही आजच बदलला, बोलला आज अंगारक संकष्टी पण आहे, आजच बन बदलूया आपण. तर तो कवळा आणला, मस्त मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून सुकवला आहे. त्याला तुम्ही तुरटीच्या पाण्याने पण धुवा, छान राहतो कवळा, जास्त लवकर खराब होत नाही. आणि कवळा आणताना कधी पण बघायचं त्याला देठ वगैरे आहे की नाही, कारण की देठ नसेल तर तो खराब होऊन जातो पटकन आणि त्यात पाणी जाऊनच तो खराब होतो. आणि कवळा आणला ना कधी पण त्याच्या एका साईडला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आणि दुसऱ्या साईडला त्याच पाठीमागच्या साईडला ओम काढायचा. अष्टीगंध असतं ना त्यात त्याने काढायचं असतं ओम दोन्ही बाजूनी. आणि साईडनी ना तुम्ही काजळ असतं ना आपलं, काजळ आणि लाईन मारायची असते. कसं असतं ना माहिती आहे का, आपले आधुनिक तंत्रज्ञान कितीही विकसित झाले असले ना तरीही अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडच्या असतात ज्या आपण करतच असतो. आणि पूर्वीच्या काळापासून हा कोवळा दारात बा टांगलाच जातो. असं म्हणतात कोवळ्यामध्ये दृष्टीशक्तीचा नाश करण्याची एक मोठी ताकद असते. आपलं पुराणसुद्धा हेच सांगतं. प्राचीन काळी तर या फळाचा उपयोग या यज्ञांमध्ये आहुती देण्यासाठी करायचे. तर हे असं ना.
मी मस्त काजळाची पेन्सिल घेतली आहे, कारण मा आपल्याकडं आता लहान मुलं असेल तर काजळाची डब्बे वगैरे असते, पण माझ्याकडे ही काजळ पेन्सिल आहे, त्यानेच मी ही पेन्सिल त्यासाठीच ठेवलेली आहे, लाईन मारायला त्या कवळ्यावर वगैरे लागतं मारायला ना म्हणून. तर ते पण मारताना बघा तुटलं त्याचं टोक, तर मी हे बोटानेच आता तुटलं आहे ना ते काजळ घेऊन लावलं आहे. आणि त्याला बांधायला नेहमी तुम्ही लाल कपडाच घ्या, कारण की लाल कपडा खरंच चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. तुम्ही असाच कवळा बांधला तरी चालतो, पण जा जास्त करून तुम्ही असं लाल कपड्यातच बांधा. मी गेल्या वेळेस असाच टांगून ठेवलेला तो पूजा करून, कारण की माझ्याकडे लाल कपडाच नव्हता, त्यामुळे ह्यावेळेस मी जास्तच कपडा घेऊन आली आहे, कारण की तो कवळा कधीही खराब होतो. तर छान असं फूल वगैरे दाखवले, हळदी कुंकू लावलं आणि मस्त अशी आरती पण केली त्याची, ओवाळून घेतलं त्याला. आणि नंतर मग असा तीन गाठी बांधायच्या, जास्त फिट्ट बांधायचं नाही, कारण की त्याला तो देठ असतो ना तो खूप नाजूक असतो, त्यामुळे जास्त आवळून बांधायचं नाही आहे त्याला. एकदम तीन गाठी हल अल्लाद बांधायच्यात आणि छान असा बांधून घ्यायचा आहे आणि दरवाजाच्या इथे टांगून ठेवायचा आहे. तर हा दाराच्या इथेच टांगतात, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही मधोमध टांगू नका, कारण की तो टांगला ना मधोमध कधीही खराब होतो, मग त्याचं पाणी वगैरे खराब असतं ना ते आपल्या अंगावरती पडतं, त्यामुळे त्याला बांधताना तुम्ही एका साईडलाच बांधा, पण असा बांधा की तो घरात येताना कोणीही त्यांना दिसला पाहिजे, कारण की कवळा हा वाईट शक्ती खेचून घेत असतो, त्यामुळे तो असाच समोरच लावायला हवा आहे, जेणेकरून सर्वांना दिसून येईल घरात येताना. तर आज आहे अंगारक संकष्टी चतुर्थी आणि मी छान असे सुंदर गणपती बाप्पांना आवडतात ते मोदक केलेले आहेत. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना गणपती बाप्पा मोरया.